नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत खुशखबर माहिती घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. पोलीस भरती मैदानी चाचणीच्या तारखा नुकत्याच जाहीर झालेल्या आहेत. आपण जिल्ह्यावाईज तारखा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला पहिल्यांदा आला असाल चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पोलीस भरती मैदानी चाचणीच्या तारखा नुकत्याच जाहीर झालेल्या असून तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकलेला आहे आणि तुमचा मैदानी चाचणीचे दिनांक नेमके काय हे तुम्हाला माहिती आहे का? जर माहिती नसेल तर माहिती जाणून करू माहितीची जाणीव करून घ्या. आपला मैदानी चाचणी ही नेमकी कोणत्या तारखेला आहे आणि आपण कुठल्या जिल्ह्यात आहेत हे तुम्ही कमेंट्स करायला नक्कीच विसरू नका. सिंधुदुर्गची मैदानी तारीख बारा फेब्रुवारी रोजी मैदानी तारीख आहे, मैदानाचं ग्राउंड आहे. नाशिक कारागृह मुले चोवीस सॉरी चार मार्च रोजी, नाशिक कारागृह मुली चोवीस मार्च रोजी आहे. नाशिक ग्रामीण चालक वीस फेब्रुवारी, ठाणे ग्रामीण एकवीस February, S R P F गट क्रमांक पंधरा सोळा February, S R P F गट क्रमांक दोन वीस फेब्रुवारी, नागपूर कारागृह अकरा मार्च, पुणे लोहमार्ग सोळा फेब्रुवारी. हे आपण बघितलेलं आहे. आता नेमकं अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच अकरा फेब्रुवारी रोजी खूप साऱ्या जिल्ह्यांचं ग्राउंड आहे, मैदानी चाचणीचं ग्राउंड आहे. एकूण बावीस ते तेवीस जिल्ह्यांचं एकाच दिवशी ग्राउंड आहे. नेमकं कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचं या ठिकाणी अकरा तारखेला ग्राउंड आहे, मैदानी चाचणी आहे, ते आपण आता जाणून घेऊया, एक एक जाणून घेऊया. सर्वप्रथम मुंबई शहर, दुसरं आहे नाशिक ग्रामीण, तिसरं आहे वर्धा, चौथा आहे अहिल्यानगर, पाचवं आहे ठाणे शहर, सहावं नागपूर ग्रामीण, सातवं नागपूर शहर, आठवं जालना, नववं नांदेड जिल्हा, दहावं बीड, अकरावं बुलढाणा, बारावं छत्रपती संभाजीनगर, तेरावं धाराशिव, चौदा वाशिम, पंधरावं पालघर, सोळावं रायगड जिल्हा पोलीस, सतरा सोलापूर शहर, अठरा धुळे, एकोणीस गडचिरोली, वीस चंद्रपूर, एकवीस मुंबई लोहमार्ग, बावीस यवतमाळ, तेवीस मीरा भाईंदर. अशा एकूण तेवीस जिल्ह्यांचं मैदानी चाचणीची तारीख दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या एकूण तेवीस जिल्ह्यांपैकी कुठल्याही जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीसाठी अर्ज केला असेल त्यांच्यासाठी ही माहिती आहे की त्यांचं मैदानी चाचणीची तारीख ही दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. तरी विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. आणि आता मी पुन्हा एकदा परत एक रिपीट करतो, हे अकरा फेब्रुवारी सोडून कोणतं कोणतं ग्राउंड आहे ते आपण आता जाणून घेऊयात. सिंधुदुर्गचं बारा फेब्रुवारी रोजी, नाशिक कारागृह मुले चार मार्च, नाशिक कारागृह मुली चोवीस मार्च, नाशिक ग्रामीण चालक वीस फेब्रुवारी, ठाणे ग्रामीण एकवीस February, S R P F गट क्रमांक पंधरा सोळा February, S R P F गट क्रमांक दोन वीस फेब्रुवारी, नागपूर कारागृह अकरा मार्च, पुणे लोहमार्ग सोळा फेब्रुवारी. अशा रीतीने आपण आज ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अर्ज केलेले होते आणि त्यांच्या आता नुकतीच मैदानी चाचणीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, नेमकं कुठल्या जिल्ह्याची काय तारीख मैदानी चाचणीची आहे याची माहिती देण्याचा हा आजचा व्हिडिओचा मुख्य विषय होता. पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत मार्गदर्शकपर व्हिडिओ चालू घडामोडी अंतर्गत आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रसारित करीत आहोत. पण नेमकं कोणत्या जिल्ह्याचं कधी ग्राउंड आहे याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी याच उद्देशाने आपण हा आजचा व्हिडिओ बनवला होता. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमचं ग्राउंड कधी आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यात पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आणि चालू घडामोडी अंतर्गत पोलीस भरतीमध्ये येणारे काही प्रश्न हे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. त्यामुळे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तुर्तास एवढंच, धन्यवाद.